नमस्कार मित्रांनो, कोकणातला युवक हा फक्त नोकरी मागे नसून व्यवसाय पण सुरू करतोय. अशाच एका व्यवसायाला आपण आज भेट देतोय, कणकवलीमधील श्री ट्रेडर्स. चला मग बघूया श्री ट्रेडर्समध्ये काय काय मिळतात. 20 पेक्षा जास्त व्हरायटी असलेले स्मार्ट वॉचेस फक्त 350 रुपयापासून सुरू. म्युझिक प्रेमींसाठी स्पीकर आणि एअरपॉड तर 250 रुपयापासून सुरू. काळोखात बाहेर पडायची आता भीती नाही. मासे धरा नाही तर कुर्ले, एकापेक्षा एक असे यांच्याकडे बॅटरी म्हणजे टॉर्च असत. तुमका युट्यूब चॅनल खोलूचो असा, व्हिडिओ रेकॉर्डिंग करूची हा, कॅमेरा सकट सगळे ॲक्सेसरी यांच्याकडे असत. नेक मसाज गन तर माका खूप आवडली. आ हा हा, निजत पडा लागली रे. इतके व्हरायटी आहेत ना मसाजमध्ये सुद्धा. आणि कॉम्बो घेतल्यात तर 1000 रुपयात पाच प्रोडक्ट मिळतात. लेडीज ना तर ह्या दुकान खूपच आवडतला, कारण की ब्युटी कॉम्बो सुद्धा 1000 मध्ये पाच प्रोडक्ट. चित्रकार आहात, आर्टिस्ट असात तर यांच्याकडे all in one painting kit हा, आजच घरात घेऊन चला. Electric garlic machine, electric kettle, vacuum cleaner, mini cooler. गाडी आता खूप घाण होतं त्यासाठी वॉशिंग गन, असे छोटे मोठे सगळे इलेक्ट्रॉनिक्स श्री ट्रेडर्समध्ये तुमका मिळतले. आजच भेट द्या. पत्तो लिहून घ्या, आपल्या कणकवलीत ST depot समोर, जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्स त्या अगदी खाली. नक्कीच भेट द्यावा आणि त्यांच्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा.
कोकणात कणकवलीत हा माझा पहिलाच व्यवसाय आहे. खरेदीसाठी नक्कीच भेट द्या. धन्यवाद.